मान्सूनने देशाचा बहुतांश भाग व्यापला आहे, तर राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. पुढील 4 दिवस राज्याच्या बहुतांश भागात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील काही भागात पुढील 4 दिवस पाऊस वाढण्याचाही अंदाज दिसत आहे. कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भात पुढील 4 दिवस ठिकठिकाणी जोरदार ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. आज मान्सून उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागात पोहोचला आहे. मान्सूनची सीमा आज जैसलमेर, चुरू, भिवानी, दिल्ली, अलीगड, हरदोल, मुरादाबाद, उना, पठाणकोट आणि जम्मू भागात होती. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढच्या 2 दिवसांमध्ये मान्सून राजस्थानचा आणखी काही भाग, हरियाणाचा उर्वरित भाग, संपूर्ण चंदीगड आणि पंजाब, पश्चिम उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि जम्मूचा उर्वरित भाग व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.